S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अकोला डॉक्टर राजरत्नजी आंबेडकरांचा दोन हजार तीनशे शहाऐंशीव्या वर्षावास पर्वातील धम्म मेळावा उत्साहात संपन्न. कार्यक्रमात व्यत्यय आणणाऱ्या गद्दार विचारवंतांची पोलिसांकडून हकालपट्टी. The Buddhist Society of India Akola तालुक्याच्या वतीने दोन हजार तीनशे शहाऐंशीव्या वर्षावास पर्वानिमित्त भव्य धम्म मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या धम्म मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हयात असताना म्हणजे तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी खुल्या पत्राद्वारे घोषित केलेल्या सध्या पुनर्जीवित केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर होते. यांचे विचार ऐकण्यासाठी संपूर्ण अकोला जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचाराच्या वारसदारांनी कास्तकार सभागृह कृषी उत्पन्न बाजार समिती अकोटमध्ये तोबा गर्दी केली. वास कास्तकार सभागृह कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथे पार पडलेल्या वर्षावासातील या धम्म मेळाव्यामध्ये डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर मार्गदर्शन करत असताना काही विघ्न संतोषी दोन तीन गद्दार विचारवंत कार्यकर्त्यांनी भाषणामध्येच व्यत्यय आणण्याचा खुळचट प्रयत्न केला होता. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता कास्तकार सभागृह येथे येऊन सदर कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. पुढील कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी प्रामाणिक असणाऱ्या हजारो बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात लोकांनी गर्दी केली होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर अरुण चक्रनारायण होते. याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष दिनेश हनुमंते, राज्य महासचिव वैभव धबडगे, प्रदेश उपाध्यक्ष सिद्धार्थ गायकवाड, विदर्भ पश्चिमचे अध्यक्ष किशोर मानकर, अकोला जिल्हाध्यक्ष देवीलाल तायडे, युवा अध्यक्ष इंगळे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिवाकर गवई यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे तालुका कार्यकारिणी पदाधिकारी यांनी खूप मेहनत घेतली.
बाबासाहेबांच्या घरावर मोर्चा काढला. चार पुस्तकं शिकली म्हणून जास्त स्वतःला शाणे समजता का? उद्यापासून आम्ही हे खायचं बंद केलं तर आम्ही उपाशी मरायचं का? आमच्याच लोकांनी बाबासाहेबांना मारण्यासाठी लाठी काठी घेऊन बाबासाहेबांच्या घरी पोहोचले होते. सांगा, बाबासाहेबांचं ते म्हणणं आज आपण ऐकलं नसतं तर आज आपण कुठे असतो? आपण मेलेलं काय गुरं ढोरं ओढायची बंद केली. आज I S, I P S, doctor, engineer झालो.